ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी एका कार्यक्रमादरम्यान केलेल्या वादग्रस्त विधानानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले असून जोरदार घोषणाबाजी केली जाते. लक्ष्मण हाके यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर छत्रपती संभाजीनगरात संतप्त पडसाद पाहायला मिळत आहे. लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला छत्रपती संभाजीनगरात जोडे मारण्यात आले. लक्ष्मण हाकेंना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बंदी घालण्यात येत असून संभाजीनगरात आल्यास जोड्याने मारणार अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी दिली.
ए, अरे बाजूला सारखा. अरे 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 पाटील, एकमेकाला मारू नका, सारखा बाजूला.
लक्ष्मण हाकेसारख्या नालायक प्रवृत्ती जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत हा महाराष्ट्र स्वराज्य होणार नाही. हे लक्ष्मण हाकेसारख्या कुत्र्याला आमच्या मराठ्यांच्या लेकी बाळीबद्दल बोलण्याचा कुठलाही अधिकार नव्हता. हा लक्ष्मण हाके संभाजीनगर जिल्ह्यात कुठेही जर त्याची सभा असली तर सगळ्यात पहिले सुवर्णा मोहिते पाटील हिची चप्पल त्याला असणार आहे लक्ष्मण हाकेला. हाके, तुझ्यासारख्या नालायकांनी आमच्या लेकी बाळींचं नाव घेण्याचा अधिकार नव्हता. तुला आता आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. तू संभाजीनगर जिल्ह्यात पाय ठेवूनच दाखव.
आज आम्ही सकल मराठा समाज संभाजीनगर जाहीर करतो, लक्ष्मण हाकेला संभाजीनगर जिल्हा बंदी आजपासून. तो जर जिल्ह्यामध्ये आला तर मार खाणार तो. धन्यवाद. काय बोलावे हाकेबद्दल? महाराष्ट्र संस्कृती काय, साधू संतांची भूमी, शूरवीरांची भूमी, क्रांतिकारकांची भूमी, संस्कृती इतिहास लाभलेला आहे महाराष्ट्राला.
ए अरे बूम.
परंतु संस्कृतीला सोडून विधान करणारा विकृत बुद्धीचा हा लक्ष्मण हाके मराठ्यांच्या लेखीबाईवर काल बोलला, बरळला. मी सॉरी आज छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज बांधव वतीने महिला भगिनी असतील, तरुण मंडळी असतील, सर्वांच्या वतीने आज इथं लक्ष्मण हाकेच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. फक्त आम्ही निदर्शने करून थांबणार नाही. लक्ष्मण हाकेला आपल्या सर्व लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो, चॅलेंज करतो, तू जर तुझ्या बापाच्या पोटचा असशील तर छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन दाखव. तुझं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुझं तोंड काळं करतो, तुझं तोंड हाणणार आम्ही. याच्यानंतर परत मराठ्याच्या लेखीवर कोणी बोलू नये. या हाकेला आता धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
लेडीज कोण बोलतंय एक जण?
मी बोलते.
देशातील खडतर अशी समजली जाणारी सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धा आज पार पडली असून या स्पर्धेत आठ हजार पाचशे स्पर्धकांना भाग घेतला होता. या स्पर्धेत पहिला येण्याचा बहुमान अंकुश हाके या स्पर्धकांनी मिळवला असून अवघ्या एक तास दहा मिनिटं आठ सेकंदात एकवीस किलोमीटरची ही स्पर्धा त्याने पूर्ण केली. दुसरा क्रमांक लोप्रीत सिंग, तिसरा क्रमांक संदीप चौधरी, महिलांमध्ये साक्षी जत्याळ या स्पर्धेत महिलांमध्ये पहिले आल्या. निसर्गाच्या कुशीत यवतेश्वर घाटात ही स्पर्धा पार पाडत असल्याने अनेक स्पर्धक आवर्जून या स्पर्धेत भाग घेत असल्याने प्रतिक्रिया पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी यावेळी दिली.
अ, मी साक्षी संजय जडाळ, मी प्र साताराची आहे. अ, मला खूप भारी वाटलं. मी सातारा हिल मॅरेथॉन पळाली आणि मी फर्स्ट केली आणि माझा टायमिंग एक तास अठ्ठावीस मिनटामध्ये मी पळाली. वॉटरफॉल वगैरे खूप छान होतं, पायलटसोबत होते, खूप सपोर्ट वगैरे करत होते, त्यामुळे खूप छान वाटलं मला.
या आधी कधी भाग घेतलेला आहे कुठल्या स्पर्धेत काय?
अ, गेल्या वर्षी मी पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये ओव्हरऑल फर्स्ट लागली होती, इंडियनमधून आणि इंड ह्याच्यामध्ये इंटरनॅशनलमधून.
एकंदरीत या सगळ्यासाठी लागणारी प्रॅक्टिस ही तुम्ही कशी करता, कुठं करता?
मी इथेच म्हणजे सातारामध्येच करते, शाहू स्टेडियम ग्राउंडला करते.
ओके, मी सांगलीवरून आलेला आहे आणि ही मॅरेथॉन मी पहिल्यांदा सहभाग झालो आणि म्हणजे एकवीस किलोमीटरमध्ये चांगलं वाटलं पळायला, आनंद वाटला आणि चेअरअप पण चांगले करत होते आणि आयोजकांनी पण पाणी, वॉटर यान म्हणजे सगळं म्हणजे भारी ठिकाणी हे केलं होतं. आणि मग टायमिंग आहे एक तास दहा मिनटं. एक नंबर वाटला, ट्रॅक एक नंबर होता पळायला उत्तम.
या आधी तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये प- भाग घेतलेला होता?
आधी मी एकवीस किलोमीटर भरपूर रेस केलेले आहेत. गेल्या महिन्यात मी ठाणे वर्षा मॅरेथॉनला सेकंड प्राईज लागलेलं.
मेरा नाम लोप्रीत सिंह है. अ, मैं प- पुणे बालेवाड़ी में प्रैक्टिस करता हूँ. एक प्राइवेट कंपनी है मिनी ऑरेंज करके, उस उन्होंने मुझे स्पॉन्सर किया है और मैं आज अ, सातारा हिल मैराथन भागने मेरे को बहुत अच्छा लगा और अ, पूरा क्राउड बहुत अच्छा हेल्प कर रहा था, वाटर दे रहा था, सब मदद कर रहा था और ऑर्गेनाइज़र बहुत अच्छे थे और अ, मेरा टाइमिंग था एक घंटा ग्यारह मिनट.
मेरा नाम धर्मेंद्र सिंह है, मैं राजस्थान से बिलोंग करता हूँ. मैराथन काफ़ी अच्छा था, हिल ज़्यादा था, पर पहली बार अपना बेस्ट किया हिल पे, काफ़ी अच्छा था. मैं तमिलनाडु वेलिंगटन ऊटी में प्रैक्टिस करता हूँ. काफ़ी अच्छा है इधर, अ, मौसम भी ठीक था. हाई एल टी पे पहली बार दौड़ा हूँ तो ठीक था. हिल बहुत था, कंपटीशन भी बहुत हार्ड था. अपना हाई एल टी में मैंने बेस्ट किया है, अच्छा किया.
आज साताऱ्यामध्ये जवळपास हे अकरावं बारावं वर्ष आहे. किती वर्ष आहे? चौदावं वर्ष आहे. सातारा हिल मॅरेथॉन ही सलग चौदा वर्ष सातारा शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण आयोजित करतोय. आज त्याचं बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न झालं आणि जवळपास आठ हजारपेक्षा जास्त खेळाडू स्पर्धक ह्याच्यामध्ये सकाळी साडेसहाला पासून सुरुवात झालेली होती आणि पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक आज आपण त्यांचं बक्षीस या ठिकाणी दिलं. पहिला क्रमांक सांगलीतला तरुण आहे, दुसरा हरियाणातला आहे आणि तिसरा पंजाबमधला आहे. त्यामुळं पूर्ण देशातनं प्रतिसाद, सहभाग आपल्या हिल मॅरेथॉनला मिळतोय हे त्याचं प्रतीक आहे. इथल्या स-, स्थानिक आयोजन समिती जी आहे, श्री उपेंद्र पंडित, आमचे डॉक्टर शेखर घोरपडे, ही सगळी मंडळी ह्याच्यामध्ये सलग अगदी डिवोशनली काम करतायत आणि त्याच्यामुळे एवढा मोठा इव्हेंट हा जिल्ह्यामध्ये सलग चौदा वर्षे घेण्याची संधी जिल्ह्याला मिळाली. सर्व संयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. खेळाडूंना शुभेच्छा देतो. निर्विघ्नपणे एखाद दुसरा अपवाद सोडला तर निर्विघ्नपणे हा संपूर्ण मॅरेथॉनचा इव्हेंट पार पडला. सगळं सर्व यशस्वी स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन करतो आणि पहिला, दुसरा, तिसरा नंबर मिळवलेल्या खेळाडूंना सुद्धा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. स्थानिक संयोजन समितीचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
पहलगाम हल्ल्यात निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तानसोबत आज भारत पाकिस्तान क्रिकेटचा सामना खेळून आमच्या भगिनींच्या सिंदूरचा अपमान करण्याचं काम करत आहेत असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय. एकदा अपघात झाला आणि अपघातग्रस्त व्यक्ती रुग्णालयात दाखल झाला तर त्याची माहिती संबंधित पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक असतं. मात्र गोंदिया शहरातील सुप्रीम हॉस्पिटल येथे अपघातग्रस्त रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांना माहिती दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मध्य प्रदेश राजवाड्यातील बालघाट जिल्ह्यातील नरेंद्र कोसरे वय वर्ष पंचेचाळीस याचा अपघात झाला होता. त्यानंतर त्याला तीन सप्टेंबर रोजी गोंदियातील सुप्रीम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र याची माहिती संबंधित रुग्णालय प्रशासनाने पोलिसांना दिली नाही. त्यानंतर बारा सप्टेंबर रोजी नरेंद्र कोसरे यांचा मृत्यू झाल्याची माहिती रात्री पोलीस स्टेशनला कळवण्यात आली. यामुळे रुग्णालय प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून रुग्ण दाखल झाला तेव्हा पोलीस स्टेशनला माहिती का दिली नाही असा संशय देखील आता व्यक्त करण्यात येतोय. तरी या संदर्भात चौकशी करण्यात येईल असं पोलीस निरीक्षक किशोर पर्वत यांनी सांगितलंय.
आमच्याकडे काल रात्रीला अकरा वाजता एक सुप्रीम हॉस्पिटल इथून मेमो आला आहे. मेमोनुसार त्यांच्याकडे एक पेशंट भरती होता, नरेंद्र कोसरे, वय चौवेचाळीस वर्ष. हा सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी मरण पावल्याबाबत त्या मेमोमध्ये उल्लेख होता आणि त्याचा सकाळी मृत्यू झाल्यानंतर आम्हाला त्याचा मृत्यूची खबर पी एम करण्यासाठी आम्हाला रात्री अकराच्या दरम्यान त्यांना मेमो पाठवून कळवली. त्याबाबत आम्ही चौकशी सुरू सुरू आहे आमची आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी निग्लिजन्स केला त्याबाबत आम्ही रिपोर्ट बनवून संबंधित विभागाला कळवणार आहोत. त्याबाबत आम्ही जे लिगल प्रोसिजर आहे त्याप्रमाणे आम्ही त्याचा ॲस्पेक्ट आम्ही चेक करत आहोत आणि कुठं त्याबाबतची माहिती अहवाल द्यायचा आहे त्याबाबत आम्ही ते लिगल एक्सपर्ट बघत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये आज रविवारी भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना रंगणार आहे. मात्र या सामन्याविरोधात राज्यात तीव्र संताप पाहायला मिळतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील गोंदियाच्या नवेगाव बांध येथे माझं कुंकू माझा देश या आंदोलनाद्वारे या सामन्याचा तीव्र विरोध करण्यात आलाय. तसेच कार्यकर्त्यांनी हातात कुंकू घेऊन हा कुंकू पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवणार असल्याची माहिती देखील दिली.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत पाकिस्तान सामना रद्द करो, रद्द करो. भारत पाकिस्तान सामना रद्द करो, रद्द करो. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत पाकिस्तान सामना रद्द करो, रद्द करो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं ज्या प्रकारे भारत सरकारच्या हिंदू विरोधी नीती आहेत त्या एका एका ठिकाणी भारताचे पंतप्रधान म्हणतात की हा सिंदूर, हा जो सिंदूर आहे याच्या मी बदला पाकिस्तानामध्ये घुसून मारण्याच्या प्र का आम्ही त्यांना बदला घेतलेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी ते लोक भारतसोबत पाकिस्तानसोबत मॅच खेळून राहिले दुबईला. ह्या भावना पूर्ण भारताच्या अत्यंत दुखावलेल्या भावना आहेत. सर्व हिंदू समाजाच्या पूर्ण भारतीय लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. आज अशी परिस्थिती आहे का पहिल्या दिवशी भारत पाकिस्तान क्रिकेटचा सामना घोषित झाल्या झाल्या पहिल्या दिवशी पूर्ण तिकिटं विकत होते, आज त्या ठिकाणी पंचवीस टक्के तिकिटं विकलेल्या नाही आहेत. अशा प्रकारची परिस्थिती संपूर्ण भा भारतामध्ये आहे. सर्व भारतीय जनतेच्या या सामन्याला कडाडून विरोध आहे, परंतु प्रधानमंत्री आपल्या देशामध्ये व्यापार करण्यामध्ये इच्छुक आहेत. व्यापाराच्या माध्यमातून ते पैसे कमवण्याचे बा साधना आपल्या ठिकाणी उत्पन्न करीत असतात आणि तोच आहे. फक्त आता एक सुप्रीम कोर्टच्या माध्यम कोणीतरी ते याचिका टाकली, परंतु त्या याचिकेला काही विषय विषय नाही आहे. प्रधानमंत्रीने त्या सब सुप्रीम कोर्टला पण सांगायला पाहिजे होता का हा सामना आम्ही खेळणार नाही म्हणजे नाही, कारण का ते लोक आमच्याशी गद्दारी करतात, आमचे लोक मारतात आणि त्या त्या प्रकारे त्यांच्याशी सामना खेळणं उत हा एकदम चुकीचा आहे. सन्माननीय बाळासाहेबांचे धोरण स्पष्ट होते का ते स स्वतः म्हणत होते की आपण भारत पाकिस्तानचा सामना होऊ देणार नाही. तीच भूमिका शिवसेनेने या ठिकाणी अवलंबलेली आहे आणि आम्ही या सामन्याचा विरोध करतो. ह्या सर्व सिंदूरच्या पुळ्या सर्व शिवसेनेच्या माध्यमातून, सर्व शिवसेना जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही प्रधानमंत्रीला पी एम ओला या ठिकाणाहून स्पीड पोस्ट पाठवणार आहोत आणि त्यांना याची आठवण करून देणार आहोत का ज्या प्रकारे त्यांनी भारतीय जनतेचा विश्वासघात केलेला आहे का एका ठिकाणी म्हणतात का आम्ही भारतीय लोकांच्या रक्षक आहोत आणि दुसऱ्या ठिकाणी बा पाकिस्तानबरोबर पैसा कमवण्याच्या दृष्टिकोनातून ते सामने खेळतात, हा चुकीचा त्यांना अनुभव व्हावा म्हणून हे सिंदूरच्या पुळ्या सर्व एक एक शिवसैनिक आपल्या आपल्या घरून आणून त्या ठिकाणी पी एम ओला पाठवणार आहे.
जुलै महिन्यात काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या अतिरेकी हल्ल्यात अनेकांना जीव गमवावा लागला. त्यानंतर मोदींनी पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारले असे म्हणाले होते. पाकिस्तानसोबत सर्व व्यवहार बंद करणार असेही सांगितले असताना सुद्धा आता भारत आणि पाकिस्तान क्रिकेट मॅच खेळतात, हा त्या मृत्युमुखी लोकांचा अपमान नव्हे का? आजची क्रिकेट मॅच होऊ नये त्यासाठी शिवसेना महिला आघाडीकडून मोदींना सिंदूर पाठवणार असल्याचं शिवसेना महिला आघाडीतर्फे सांगण्यात आले.
मॅडम, एकीकडे आज भारत पाकिस्तान हा मॅच आहे संध्याकाळी आठ वाजता आणि आज राज्यव्यापी महिला आघाडीचं हे आंदोलन कुठेतरी आज अ, लोकभावना ज्या आहेत त्या कुठेतरी डावलण्यात आल्यात का?
खरं म्हणजे आज आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आदेश दिला, कारण आज आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज माझा कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. सर्व आपले महिला आघाडी आणि सर्व शिवसैनिक याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. याचे एकमेव कारण कारण आज आपण पाकिस्तान आणि इंडियाची मॅच आहे आज रात्री आठ वाजता दुबईमध्ये. खरं म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर जे बॅड हल्ला झाला, आपण बघितलं की सव्वीस कुटुंबांनी आपले प्रमुख लोकांना गमावलं. आज जे महिला भगिनी आहेत त्यांच्या सिंदूर पुसला गेला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर हे केंद्र सरकारने म्हणजे युद्ध सुरू केली, पण एक अवघ्या चार पाच दिवसामध्ये ट्रम्पच्या हस्त म्हणजे इंटरफिअरनंतर ते युद्ध बंद करण्यात आली. आणि आपण बघतो की काही महिन्यामध्ये जेव्हा तर त्यांनी मोठी मोठी गोष्ट केली होती की आपण कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावर व्यवहार व्यवहार ठेवणार नाही, कुठल्याही वस्तू त्यांना पाठवणार नाही, पाणी बंद करणार, पण काही महिन्यामध्ये ते विसरून आज जे कुंकू पुसलं गेलं, आज जे सर्व महिलांचे त्यांच्या अस्मिता आज कुठेतरी रस्त्यावर आणून त्या कुंकूचा विचार न करता आज ते संपू जे समोरचे देश आहेत पाकिस्तान, जिथून ते आतंकवादी आले होते हल्ला करायला, त्यांच्यावर आज मॅच ठेवण्यात आलेला आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व आज आमचे जिल्हा संघटक शिंत्रे मॅडम आहेत, आपले जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे जे आहेत, सर्व बद्दल आम्ही सर्व जे महिला आघाडी आहेत, सर्व सर्वसामान्य सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, आज आम्ही निषेध म्हणून सरकारच्या इथे आज आम्ही सर्व आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये आज रविवारला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये हा सामना रंगणार आहे. मात्र या सामन्याविरोधात आज अमरावती शहरातील राजकमल चौकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी आणि निषेध व्यक्त करत आहेत. माझं कुंकू माझा देश या अशा प्रकारचे पोस्टर आणि हातामध्ये कुंकूचा डबा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पाठवणार अशी प्रतिक्रिया शिवसेना महिला आघाडीच्या वतीने देण्यात आली.
मोदी सरकारने जी पाकिस्तानसोबत मॅच घेतलेली आहे, आज कित्येक महिलांचं त्यांनी कुंकू पुसलेलं आहे. ज्या पोरीच्या हातची मेहंदी सुद्धा सुटलेली नव्हती, त्या पोरीचं सुद्धा कुंकू पुसलेलं गेलेलं आहे. त्या त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल हे फक्त त्यांना माहीत आहे, कारण ह्या मोदी सरकारला त्यांच्या मनाची काही घेणं देणं नाही. तरी तुम्ही पाकिस्तानसोबत आज मॅच ठेवलेली आहे, पण जनता इतकी काही मूर्ख नाही आहे की जी जनता मॅच पाहिल. बरेचसे लोक हे मॅच पाहणारच नाही आहे, जे पाहायचं तेच पाहतील, फक्त ते जे बीजेपी वाले लोक आहेत तेच पाहतील. त्याच्यासाठी आम्ही आज हे सिंदूर दिल्लीला मोदी सरकारला त्यांच्या त्यांच्यासाठी पाठवत आहोत. त्यांनी या सिंदूरचं काय करायचं काय नाही हे त्यांनी बघावं. आणि कोणाच्या लेकीबाईचं जर असं हृदय पिटून जर तुम्ही पंतप्रधान त्यांच्या याच्यावर पाय देऊन उभं होत असाल, हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यासाठी आज महिला आघाडीने सगळ्यांनी सिंदूर जमा केले आणि सिंदूर आम्ही पोस्ट त्यांनी पाठवणार आहोत त्यांना सगळ्या महिला आघाडीतर्फे.
तुमचं नाव?
हल्ल्यामध्ये जे आमच्या बहीण भगिनींचे कुंकू पुसल्या गेले, तिथे मोद तिथे त्या त्या ठिकाणी या आता भारतामध्ये भारताच्या लोकांनी, भारताचे पंतप्रधान यांनी एवढ्या मोठ्या यांनी सांगितले की बाबा मी प मी सिंदूर हे नाव दिलेलं आहे. मग आता तुम्ही सांगा, आता भारतासोबत जेव्हा जेव्हा मॅच खेळल्या जाते तिथे कुठे गेले पंतप्रधान, तेव्हा कुठे गेले? तेव्हाही त्यांनी थांबवायला पाहिजे होतं. त्यांनी त्यांनी ॲक्च्युअल पंतप्रधानांनी क्रिकेट मॅच ही आपल्या भारतासोबत खेळ खेळून होती द्यायची, तरी पण त्यांनी हे कृत्य केलं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या महिला, शिवसेना ही भाजपच्या महिलांना मान्य आहे का, एवढं मला सांगा तुम्ही. त्यासाठी आम्ही स्पीड पोस्टनी सिंदूरच्या सगळ्या डब्या जेवढ्या आमच्या भगिनींच्या आहेत तेवढ्या सिंदूरच्या डब्या स्पीड पोस्टनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहे. जय हिंद.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वंचित बहुजन आघाडीची वर्धा जिल्हा कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. स्थानिक मुद्द्यांना घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरू, समविचारी पक्षांना साथ दिल्यास एकत्र, अन्यथा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढू, अशी माहिती वंचितचे पूर्व विदर्भ अध्यक्ष भगवान भोंडे यांनी स्थानिक बच्चराज धर्मशाळेच्या सभागृहात आयोजित परिषदेत दिली आहे.
आज आम्ही संपूर्ण विदर्भाच्या सहा जिल्ह्यामध्ये आज संवाद दौरा आयोजित केलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका सर्व निवडणुकीची तयारी आमची सुरू झालेली आहे. वर्धा जिल्ह्याचे सन्मान्य सगळी अध्यक्षापासून सगळे तालुका बॉडी असो, अध्यक्ष कमिटीतील सर्व पदाधिकारी, जिल्हा कमिटीतील सर्व पदाधिकारी संघटन बांधणीसाठी सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या या काळामध्ये सर्व आम्ही बावन्न जिल्हा परिषद लढवणार आहोत. नाही, सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सर्वांसाठी म्हणजे समविचारी पक्षांना सोबत युती करण्याचे आदेश दिलेले आहे. जर आमच्यासोबत कोणी युती करायला तयार नसेल तर आम्ही स्वबळावर सगळ्या जागा लढू.
या जिल्ह्यातील जे मुद्दे आहेत ते मुद्दे आम्ही समोर घेऊन लढू. उमेदवारी निवडीसाठी उमेदवार उमेदवारी निवडीसाठी आम्ही सगळ्यात आधी आमच्याच कार्यकर्त्यांना, आमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनाच तिकीट देऊ. त्यानंतर आम्ही जर आमची कोणासोबत युती होते तर फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या पद्धतीने आम्ही उमेदवारी निवडी करू, निवड करू.
मराठा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात अवैध धंदेवाल्यांची गय केली जाणार नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी हदगाव तालुक्यातील मोजे केदारनाथ या ठिकाणी गावातील अवैधरित्या विनापरवाना देशी दारू विक्री होत असून यात अनेकांची घरे तसेच त्यांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याने अनेक जण या दारूच्या आहारी जात असल्याचे संसार उघड्यावर पडत असल्याने येथील महिलांनी दारू जप्त करत मराठा पोलीस स्टेशनला कळवले आणि तात्काळ मराठा पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी घटनास्थळी दाखल होऊन ताबडतोब अवैध देशी दारू करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.
भंडारा जिल्ह्यात मागील तीन दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा नदीच्या पात्रात पाण्याची प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे धरणाची पातळी नियंत्रित ठेवण्याकरता धरण प्रशासनाकडून आज गोसेखुर्द या धरणाचे एकोणावीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले. त्यातून एक्क्याऐंशी हजार दोनशे चोवीस क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. धरण क्षेत्रात पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यास विसर्ग आणखी वाढवण्यात येणार असल्याचे सांगितलं जात आहे. नदीच्या परिसरात प्रवास करणाऱ्या लोकांना काळजी घेण्याचे त्याचबरोबर सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने केले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दी बा पाटील यांचं नाव द्यावे या मागणीकरता रविवारी भव्य कार रॅलीचं आयोजन करण्यात आले. ही रॅली भिवंडीतून जासईपर्यंत मोठ्या उत्साहात पार पडले. रॅलीची सुरुवात सकाळी नऊ वाजता मानकोली भिवंडी येथून झाली, तर कळवा, ऐरोली, रबाळे, नेरूळ, सानपाडा, नवी मुंबई पालिका मुख्यालय, रेती बंदर गेट अशा मार्गाने जात ही रॅली जासई गावात पोहोचली. जासई येथे आयोजित अभिवादन सभेत दिबा पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
चल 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 खाली उतरले, खाली उतरले, खाली उतरले. ताई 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 बाजू ताई. आपण पाहू शकतो या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव जे आहे ते नवी मुंबई विमानतळाला गेलं पाहिजे, यासाठी ज्यांनी लढा उभारलेला आहे भूमिपुत्र खासदार बाळा मामा, आपण पाहू शकतो की यांचं जोरदार जंगी स्वागत या ठिकाणी जे करण्यात आलेलं आहे. भूमिपुत्रांचा आवाज म्हणून आपण पाहू शकतो की बाळा मामा यांच्याकडे पाहिलं जात आहे.
फोटो काढण्यासाठी सगळी संघटना लागा. फोटो काढण्यासाठी सर्व संघटना.
आपण पाहू शकतो की बाळ्या मामा यांचं जे आहे ते जोरदार स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
भूमिपुत्र एकजुटीचा.
गावदेवी शेतकरी संघटना गावदेवी शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून बाळ्या मामा यांचा
पहिला मान स्वागताचा शेतकरी संघटनेला मिळालेला आहे. त्याच पद्धतीने दिवेगावर मामा आलेले आहेत, त्यांचं स्वागत. तसेच आर सी पाटील साहेब, विश्वास थलेजी साहेब, डी के म्हात्रे साहेब, सर्व महिला वर्ग असतील, सर्वांचं हार्दिक स्वागत.
काय सांगाल, कसं वाटतंय रॅली निघालेली आहे?
एकदम मन मन मोकळेपणाने सांगतो, आज एवढा आनंद झालेला आहे, कारण आज आपल्या बापाचं नाव लागणार आहे आणि त्यासाठी रॅली जी काढलेली आहे त्याचा पहिला मान आमच्या शेतकरी संघटना दिव्यांगला मिळालेला आहे. त्याचा आम्ही आमच्या महिला वर्ग असतील, आमची मंडळी असेल, आज आम्ही इथपर्यंत झाशीपर्यंत जाणार आणि नाव घेऊनच येणार.
काय आनंद होतोय, काय काय मनाला आनंद काय होतो? आनंद
आज आमचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे, तरी सुद्धा आयुष्य भेटलं त्यांच्यासाठी रक्त सांडलं तरी मागे हटणार नाही. दिबा पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे, दिबा पाटील अमर रहे, अमर रहे.